गुढीपाडवा आणि हिंदू नूतन वर्षाच्या तसंच रमजान ईद निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुधाकर परशुराम घारे, माजी उपाध्यक्ष तथा सभापती, शिक्षण, आरोग्य आणि क्रीडा समिती, रायगड जिल्हा परिषद, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ. गावात राहून गावातच चोरी करणाऱ्या लबाड महिलेला नेरळ पोलिसांनी मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलंय. तसंच तिनं चोरलेले सोन्याचे दागिने आणि साहित्य देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं असून चोरी उघडकीस आणली आहे. दरम्यान या घटनेनं नेरळ पोलिसांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
कर्जत तालुक्यातील नेरळजवळ असणाऱ्या शेलू येथील बेडीसगाव शेजारील शाळेची वाडी येथे राजश्री अंकुशमध्ये या महिलेच्या घरात एकतीस जानेवारी रोजी सात वाजण्याच्या सुमारास चोरी झाली होती. अज्ञात चोरट्यानं मधे यांच्या घरात बेडरूममधील खिडकीच्या वाटे प्रवेश करत येथील लाकडी कपाटातील सोन्याचे दागिने तसंच शेलू ग्रामपंचायतीचे सीसीटीव्ही कॅमेरे, टीव्ही असा एकूण त्र्याहत्तर हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला होता. याबाबत पीडित महिला राजश्री अंकुश मधे यांनी नेरळ पोलीस ठाण्यात नऊ मार्च रोजी तक्रार दाखल केली होती. त्यानुसार अज्ञात व्यक्तीविरोधात विविध कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात आले होते. तर नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस तपास सुरू होता. अखेर पोलिसांनी तांत्रिक गोष्टींच्या आधारे फिर्यादी यांच्या गावातील शेजारी राहणारी महिला बेबी संजय मधे या महिलेला चौकशीसाठी नेरळ पोलीस ठाण्यात बोलावलं होतं. या महिलेनं सुरुवातीला पोलिसांना देखील फसवण्याचा प्रयत्न केला, परंतु महिलेच्या बाबत पोलिसांना संशय अधिकच बळावला होता. त्यानुसार या महिलेला पुन्हा चौकशीसाठी बोलावण्यात येऊन काही तांत्रिक माहिती समोर दाखवून महिलेला विचारणा केल्यास बेबी संजय मधे या महिलेनं चोरीची कबुली दिली आहे. नेरळ पोलिसांनी या महिलेकडून सोन्याचे दागिने आणि साहित्य ताब्यात घेतलंय. यावेळी कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टेळे, नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे, पोलीस उपनिरीक्षक श्रीरंग किसवे, संदीप फड, सचिन वाघमारे, महिला पोलीस उपनिरीक्षक प्राची पांगे, राजाभाऊ केकान, निरंजन दवणे, विनोद वांगणेकर, अशु बेंद्रे यांसह नेरळ पोलीस उपस्थित होते. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ. स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार Arch Residency. Neral railway station पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.